हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही मी तुम्हाला अशा सवयी सांगणार आहे, त्या सवयी तुम्ही फॉलो केल्यात का नाही तुमचं जीवन आनंदी होईल, सुखकर होईल. ह्याच्यासाठी आणि आपल्या सर्वांना काय पाहिजे हो? हां, शेवटी आपल्याला आपलं लाईफ, आपलं जीवन सुखमय पाहिजे, आनंदी पाहिजे. हे आपला गोल आहे. त्यामुळे हे कसं आपण मिळवायचं, ते आपण काय सवयी लावायला पाहिजे, अगदी सोप्या. मी तुम्हाला 6 नाही 7 सवयी सांगते आणि ह्या 7 सवयी आपण फॉलो केल्या तर बघा तुमचं जीवनात एकदम चमत्कार घडून जाईल. ते चालू करूया. पहिला, स्वतःला इम्पॉर्टन्स द्या. Give importance to self. मी कोणात नाही आहे, मला काही येतच नाही, मी मूर्खच आहे, असं म्हणत राहू नका. अहो, देवानं ह्या जगात आपल्याला पाठवताना प्रत्येकाला काही ना काही चांगले गुण देऊन पाठवलेले आहेत, प्लस पॉइंट्स आहेत आपल्याकडे. त्यामुळे हे चांगले गुणांकडे बघा. तुम्हाला देवानं जे चांगले गुण दिलेले आहेत ते ओळखा आणि ते डेव्हलप करायला शिका. त्यामुळे कधी स्वतःला कमी लेखू नका. मी कोणात नाही, बाकी सगळे ग्रेट आहेत. नाही, तुम्ही पण ग्रेट आहात. त्यामुळे मला पण काही गुण आहेत, जे गुण माझ्याकडे आहेत ते दुसरेकडे नाही आहेत, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि तुम्ही कायम स्वतःला रेस्पेक्ट द्यायला शिका. हे बघा, आपण स्वतःला किंमत दिली नाही का नाही, बाकीचे लोक पण तुम्हाला किंमत देत नाही. त्यामुळे स्वतःला जरा रेस्पेक्ट द्यायचं शिकून घ्या. दुसरा, पैसेला पण महत्त्व द्या. काही लोक म्हणतील, अहो काय करायचं पैसा? अहो असं का म्हणता? पैसा नसलेल्या माणसाला विचारते कोणी? तुम्हाला काही जाऊन खरेदी करायचं आहे, तुमच्याकडे पैसे नसले तर तुम्हाला देणार आहे कोणी? इवन तर आपली भगवद्गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, आपले धर्मग्रंथ असले तरी तुम्हाला कोणी तुमच्याकडे पैसे नसले की देणार नाही.
तुमच्या मुलाला चांगल्या शाळेत ॲडमिशन घ्यायची आहे, तुम्ही फी भरली नाही ते तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे तुमच्या मुलासाठी? नाही आहे. तुम्हाला चांगले कपडे घ्यायचे आहेत, तुमच्याकडे पैसे नसले की तुम्ही घेऊ शकता? तुम्हाला राहायला चांगलं घर पाहिजे, तुमच्याकडे पैसे नसले की तुम्हाला घर मिळू शकते का? सांगा मला. त्यामुळे असं कधी म्हणू नका. आणि आपण पैसेला कमी लेखलं की पैसा कधी तुमच्याकडे येणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे पैसा म्हणजे लक्ष्मी आहे. आपण दिवाळीत अमावास्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो ना, तिची पूजा करतो, मग तिची अवहेलना करायचं का? तिला तुच्छ लेखायचं का? तिला तुम्ही तुच्छ लेखला तर ती कधीच तुमचे जवळ येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे कायम पैसेला मान द्यायला शिका. आणि ह्याचे शिवाय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं आहे तुमच्याकडे, पैसा आहे, सेल्फ रेस्पेक्ट आहे, सगळं आहे, तुमचं आरोग्य चांगलं नसलं की चालेल का हो? नाही. मग चांगलं आरोग्य असायला आपण काय करायला पाहिजे? चांगला आहार घ्यायला पाहिजे आणि आपले एक्सरसाइज करायला पाहिजे. आणि एक्सरसाइज आणि आरोग्य म्हणताना मी दोन्ही म्हणते, that is physical and mental. Physical exercise करा, काही करा, तुम्ही पोहायला जात असला तर पोहायला जावा, पळायला जात असला तर जावा, काय व्यायाम करता तर करा, कुठलाही वॉकिंग करत असाल तर वॉकिंग करा, पण रेग्युलरली कुठलं तरी व्यायाम करा. आणि व्यायामाबरोबर चांगला डाएट, फूड, चांगलं जेवण पण करत जावा. नंतर कोणाकडनं काही अपेक्षा ठेवू नका. का आपण दुःखी कधी होतो? अहो मी त्याला हे दिलं होतं पण त्यानं मला दिलं नाही, मी त्याला अमुक वेळेला मदत केली होती पण त्यानं मला मदत केली नाही, असं तुम्हाला वाटायला लागलं की तुम्ही दुःखी होता. त्यामुळे जे काही मला करायचं आहे तर मी करणार आहे, पण हेला मी परत एक्सपेक्ट काही करत नाही. तुम्हाला हे द्यायला पाहिजे, मी तुला हे बार्टर सिस्टम नाही आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला करायचं आहे तर अगदी मनानं करा, दुसरेकडनं काही अपेक्षा ठेवू नका. अहो, देवाशी सुद्धा असं करणारी माणसं आहेत. देवा तुम्हाला अमुक कर ते मी तुला हे देतो. अहो, देव असा आहे का? देव आपले वडिलांसारखा आहे, त्याला सगळं माहीत आहे कोणाला काय द्यायचं सगळं. त्यामुळे आपले मनोभावे काय होते ती तुम्ही कोणाची सेवा करा, मदत करा, काही करा, त्यांच्याकडनं आपल्याला हे परत मिळायला पाहिजे असं बिलकुल मनात आणू नका. आणि एक खूप महत्त्वाचं बरं का, तुमचे काही सिक्रेट्स असतात का नाही, काही गुपितं, ही कोणालाही सांगू नका. सांगितलं की काय होते, ते आज तुमचे मित्र आहेत, उद्या तुमचे शत्रू होतील. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a friend may become a foe. त्यामुळे आज तो तुमचा मित्र असला तरी म्हणते मी, उद्या तो तुमचा शत्रू बनू शकतो. त्यामुळे काय करू नका, काही तुमची गुपितं म्हणजे सिक्रेट्स म्हणतो आपण, ते सिक्रेट्स कधीच सांगत जाऊ नका. कधी कोणालाही शेअर करू नका तुमचे सिक्रेट्स. का? When your friend becomes a foe, he will open everything. तो सगळे तुमचे सिक्रेट्स ओपन करू शकतो. म्हणून तुम्ही कधी तुमचे सिक्रेट्स हे कोणालाही सांगत बसू नका, कोणाकडे ते सिक्रेट्स शेअर करू नका. एवढं केलात का नाही तुम्ही खूप काही मिळवता. आणि स्ट्रेस कमी करा. बरेच लोकांना खूप स्ट्रेस असतो, काहीतरी काहीतरी काळजी असते, मुलांची असेल, घराची असेल, जॉबची असेल, काही. हे बघा, जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व करायचे प्रयत्न करा, त्याचे पलीकडे काही काळजी करत बसू नका. देवावर पूर्ण विश्वास ठेवा. माझा देव जे काही पाहिजे तर मला हवं तसं तो करणार आहे. तो माझ्यावर खूप प्रेमानं असणार आहे, तो माझं चांगलं करणार आहे, ही तुम्ही कायम अपेक्षा ठेवत जावा.
त्यामुळे कधी स्ट्रेस घेऊ नका. तुम्ही मनावर कायम काळजीनं असलात का नाही तरी तुम्ही आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे सातवा आणि खूप महत्त्वाचा आहे, start living in the present. परत परत मी सांगते, आनंदी जीवनाला आपण प्रेझेंट, वर्तमान काळात जगायला शिकायला पाहिजे. नुसतं पूर्वीचं काही सांगत बसायचं नाही, त्याचा उपयोग नाही आहे. ते दिवस गेलेत. आमचे लहानपणी असं होतं, तमुक असं होतं, गेलं सगळं. आता काही नाही आहे. आत्ता आपल्या हातात काही आहे? आत्ता आपल्या हातात प्रेझेंट आहे. त्यामुळे हे प्रेझेंट, हा वर्तमान काळ, हा कॅश आहे, हार्ड कॅश आहे. त्यामुळे ह्याचा आपण उपभोग घ्यायला पाहिजे. हे वर्तमान काळात आपण व्यवस्थितपणे जगायला शिकायला पाहिजे. एवढे आपण नियम पाळले का नाही, आपण आयुष्यात खूप आनंदी, खूप सुखी बनतो. Have a nice day.